नमस्कार मंडळी, मी समाधान पाटील तुमचं स्वागत करतो आपल्या हक्काचा मराठी चॅनल, ज्याचं नाव आहे आम्ही मोठे भोमकर आगरी किंग जय हनुमान. तर संडे मंडे सुट्टी होती, काय ब्लॉग बनवायला भेटलाच नाही. तर आज बघू आलो खाडीवर, माणसाचे बाप्पा आलो नेहमीप्रमाणे. तर या साईडला मस्तपैकी पाऊस सुटलेला आहे. तर चला बघू आपल्याला भेटतं ना काय ते आणि काय बघायला भेटते या व्हिडिओमध्ये. चला मग पाहूया. पहिले भरती आलेली आहे, मस्त भरती आली आहे. तर बघूया. मस्तपैकी पाऊस सुटलाय, हवा पण सुटलेली आहे एकदम. चला बघू आपल्याला भेटता काय. मस्त चिंबोरा भेटला आलं पगोलीशी. छोटे छोटे ते घेतले नाही,
ती नाही.
बरीच आहेत. फुल भरती आलेली आहे. चिमुऱ्यांचं काम काढलंय तसा. छोटी साईज आहे. काय दोन दिवस काय ब्लॉकच नाही बनवायला भेटला. होडी बांधताना आता आतमध्ये. मस्तपैकी पाऊस सुटलेला आहे, जबरदस्त. इतकी चिंबोरी भेटली. बघू आता काय प्लॅन, कुठे जावायचं आहे काय. मग रेनकोट घेऊ जावाला सोबत. पण असं भेटून गेलो तर चला. खतरनाक हवा सुटलंय. बाबा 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 बाबा, साईडला थांबवा. पाऊस आलाय का काय समजत नाही, एकदम बेकार आवाज सुटलाय. ती पत्रा उरली. बाबा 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 बाबा, तुफानच आलाय जसा काय. गाव नाही दिसत, बेकार. बाबा बाबा बाबा, फुल हवा फुल. झाड बीड पाराचा यो. ती पत्रा उडली. हे साईडला हो, पत्रा उडायची नाही ती. थांब, साईडला जाऊ नको.
खतरनाक, जबरदस्त एकदम तुफान आला तुफान. काहीच दिसत नाही. ती अनिल भाईची पात्रा उडली.
आवाज नाही तुला पत्रांचा? चाललाय तरी काय?
तुफान आला एकदम तुफान. बघा खतरनाक नजारा. ए पण पुढे नको. ए धूल आहे भाई. चला चल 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 चल. बेकार. तुफान आला एकदम तुफान. ती पत्रा उडली हो, पत्रा उडली. आणि मात्र पत्रा उडली घराची अनिल भाईचे. आम्ही सगळा तुटलाय. पावसाची सुरुवात झाली एकदम, हवा फायर एकदम. चला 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 चला, जाऊ दे, चला चला. झाड डायरेक्ट बुंदाशी उपटला. अनुज, उरली उरली पत्रा, पत्रा उडली इकडं. चार पाच उरली पत्रा घराची. जस्ट आलते लो बस, जरासं आलो बघला आणि लगेच निघलो बस. ही आता तुफान आला एकदम बेकार. जाम हवा आहे, जाम हवा आहे. पाऊस पण मस्त उठलेलाच आहे. एकदम गार वारा लागते. आंब्यांचं नुकसान होईल.
पाऊस आलाय की वादळ आलंय टाकू?
दोन्ही पण सगळा झालाय. गरारते गर्जना झालेली आहे.
भाऊ अटकलो भाऊ.
भाऊ काय, भाऊ कसा अटकला?
आता कडी लागली.
अरे हिने काय उद्योगच केला. ढकलतो दरवाजा उघड.
दरवाजा उघड.
ए बुरे, अरे ही खतरनाक आहे, दरवाजाने लावला
अगं दरवाजा उघड.
खोलाला आठवण ही घाबरी, एक नंबर घाबरी ही घरघराला.
घर टाकलं होतं बघा.
इकडे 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 इकडे, ही घाबरी घाबरी नुसती रेसिपी बनवायला सगळे बरोबर आपण. चल बाहेर बाहेर चल. या आहेत चिमोऱ्या, मस्त काम काढलेलं आहे चिंबोऱ्यांचा, म्हणजे छोटी साईज आहे.
ताप आला का काय?
मस्तपैकी याच्याशी भरले भरले म्हणजे बायका बायका आहेत त्या काढायचे आहेत. तर ये साईडला काढला नाहीत क्या,
मम्मी भांडी
तर बघू आता किती आहेत काय याच्यात. एक आहे, हे भरलेले नाही,
बापा आहे.
आपल्याला बायका पाहिजे.
या बायको आहे तरी बायका बघणार बायको
कुर्ला कुर्ली, ही कुर्ली आपल्या कुर्ल्या कुर्ल्या पाहिजे.
कुर्ला.
हिने एक जोक मारला, इतके चिंबोऱ्या दिल्या. बाय दाखव दाखव दाखव. आता ही सर ते भरलेल्या आहेत काय? आता तुला काय वाटते, भरलेल्या आहेत काय?
चालली बघा. हसते ठेवले
असं बाबा, झांगडी मॅन वाजवत आहे. एवढ्या चिंबोऱ्या आहेत मस्तपैकी.
देव नाही इतक्या
दे आता काय, साईज छोटी आहे.
सगळे बायका बायका नेल्या माणूसच्या.
आता पावसाची सुरुवात झालेलीच आहे. आता बघू आता काय काय भेटते आपल्याला. ढग गारायला लागला आणि बुरी घाबरायला लागली. आवाज येते, गर्जना आवाला सुरुवात झाली. आता पाऊस पडायला पण सुरुवात झाली. माणसे बारिश.
फोन द्या व्हिडिओ करायला.
फायनली ज्याची वाट बघत होतो तो पाऊस आलेला आहे. आणि इकडे नाचता नुसती म्हणजे चालू चिंबोऱ्या घेऊन. आणि जो मेन माणूस आहे तो काय घाबरेट माणूस उठ नाही. चल इकडे काय आणलाय ते फनच नको, विषय नको चेंज करू. मात्र ही घाबरते
उठ चल. लग्न झाल्यावर कसा आवाज
घाबरते घाबरते ती. चल चल आपण खाडी ग्राउंड मारून जाऊचं.
बंद करावं.
पाऊस आलाय, चल बंद केली. सुरुवात मस्तानी, मातीचा सुगंध एकदम एक नंबर. बायकोची इच्छा होती पावसाने भिजायची,
शेवटी विजली. कधी रे पाऊस पडतोय. सगळे हसतात आपल्याला.
बारिश की जाय. आपा आणि मग आता आमचा आपा भिजता इकडं. आपा छत्री नाही आणली, आपा छत्री नाही आणली, आपा छत्री विसरले. Welcome बारिश.
या काय
या उडला मगाशी
कुत्री पण भिजतात पावसात.
ना, त्यांच्या अंगावर ना पण त्यांना तर रेनकोट शिवायचा आहे, त्यांची साईज घ्यावं लागेल.
आमची खाडी भिजवली.
ओके.
चला पुढच्या आता हीच भिजू.
नको नको तनु, चल.
चला चला,
बाईक भिजली. भिजली.
चालू कर व्हिडिओ. सेल्फी मध्ये व्हिडिओ घ्या,
नाही, मला गरज होता आमचे.
व्हिडिओ सेल्फी घ्या आपली.
पावसा नसले कसे काय गे?
बॅक कर, पूर्ण व्हिडिओ बंद कर.
काय करू?
मस्त पैकी पावसाची मजा. मानसी भिजले पाठीमाग फुल. तनुला सोडायची इच्छा काय?
नाही नाही.
तनुला तर सोडा. तनुला मस्तपैकी भिजलो पाण्यात, मस्तपैकी भिजलो पाण्यात. आणि फिट फिट पाऊस, फिट, एक नंबर फिट पाऊस, फिट पाऊस. ए मी तर मिटला आता. बाबा ऐकर, हे बघ, ऐकर ऐकर पाऊस.
जायचं ना, भूक पडते ना बाबा.
बारिश बारिश, पावसाचं आगमन मस्तपैकी झालेलं आहे. भाऊ भाऊ कशा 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 पो मम किती पडते पाऊस. आणि मस्तपैकी घरात आहे एकदम. आहे का?
झालं आता वारा वादळ तो.
वरती सोडलोय आता. जबरदस्त आहे वारा. पत्रा उरलेली लावली व्यवस्थित. व्ह्यू बघा. पहिली पावसाची सुरुवात मस्त आलेली आहे. लाडू खेळते तुझी. मितू मितू चालेल. एकदम सारा हिरवा गार गार झाला एकदम. बापूची देव.
काल कधी दोनच एक लोक होती या टायमाला जेवण बंद.
जबरदस्त व्ह्यू आहे.
जबरदस्त व्ह्यू आहे. चालून धरणावर पागाला आलून मस्त पाग आणलाय.
जरा पाणी कमी झालं.
बघू आता काय भेटते आपल्याला. दिवस आहे थोडासा, 6:30 वाजून गेलं.
काय ना.
हो, पाणी एकदम सुकलाय.
आपण हा इतका होता, आता तर लय फास्ट मध्ये जाईल 10-12 दिवसात.
पागाला आलेले आहेत कोणतरी.
ना कोण नाही.
ते कोण आहेत कोणतरी. आपण पण पाग आणलाय. पाणी मस्त सुकलाय.
नाही, तिकडेच करा डायरेक्ट.
बघू आपल्याला काय भेटते.
हा, इकडे तिकडेच करा. जाऊ घ्या, थांबा, रास आपल्याला वेळ आहे.
पूर्णपणे आटलाय म्हणजे थोडाफार आता बहुतेक आटलायच. आलो ना मी, बहुतेक आटलाय. हां, बघू आता पागाला आलून काय भेटते आपल्याला समजेलच. व्ह्यू पण एक नंबर आहे. रानसई धरण मस्त नजारा आहे. सुरुवात करू आपण तिकडनं. बिशा पण आणला एक मस्त की ते बिशा टाकायला आता सुरुवात करतो. गुतलाय थोडासा. बिशा टाकत टाकत चालेल तिकडं. बघू बिशाला पण काय भेटते आणि मग आता पागाला सुरुवात करू. बिशा टाकत टाकत आली या साईडची आणि पाग घेऊन इकडची पाग मारत जाऊ. तर मस्तपैकी आता भिशा टाकून झालेला आहे. आपण त्या साईडला कुंडाला एक फॅमिली आली तिली, जस्ट आली, 2-3 पाग मारलं आणि लगेच गेले. तर बघू आता आपल्याला काय भेटते. भिशा तर टाकला आता, आता पाग आणलेला आहे त्याची आता सुरुवात करू पागाशी, काय भेटते बघू. चला भेटू. तर बोनी झाले आपली. मले मासा लागलाय भिशाला आणि मले माशांची ऑर्डर दिली आहे मानसीनी खास, तिला पाहिजे. तर बघू काय भेटते आपल्याला.
तर मस्त कुंडा आणला आहे मी, तो कुंडा टाकते घेतला एक म्हणजे बिशाच्या साईडला टाकतो कुंडा. आणि मच्छी आली खायला करे काम 25. तर आप्पा गेले काजू बघायला, इकडे भिशा टाकल्या तर खाणं टाकतात. तर बघू आता पागाला सुरुवात करू आपण. पहिले काजू बघ, आपा काजू बघता किती भेटता काजू बघू. मच्छी आज भेटली पाहिजे, कारण की 2-3 वेळा येऊन गेलो तर काय भेटला नाही. कुठे काजू बोलता, कुठं आहे?
तिथं तिथं ते
समोरला बघू, तिथं काजूचं झाड आहे बोलता, बघतोय. काजू तर काय नाही भेटलं, एक पण नाही. चला आता खालती जाऊ, पाग मारायला सुरुवात करताना. उतरलं उतरलं पहिला पाग उडवला, पहिला पाग. चला बघू आता आपण काय भेटतंय पहिले पागात. सुरुवात केली पाग मारायला. पाग मारलाय आणि पाणी बघा किती खोल आहे. पाग थोडा गुतला, येऊन येऊन आलाय पाग. आणि तिथं काय बाटली ती कापलेली, त्या बोनी काय होईना आमची, मला काहीच नाही भेटला. आणि आपण बोलतो कुऱ्या आणू काय लगेच भुजाला. पागल बघा काय भेटला मला. असं असतंय फिशिंगचा, भेटला तर आज नाही तर काहीच नाही. फ्री भेटल्या ना बारीक बारीक
तो गेल्या वर्षी कोपरचा माणूस न मी आलतो नाही, असाच इथं टाकला झाला युवक असला न पियाला बसलो.
एवढंच काय नाही. मस्तपैकी काय नाही भेटला, फुल दमलो. मासली बघा किती भेटली, काय नाही मासली भेटली, ताऊ काय उपयोगच नाही झाला, एवढी मासली भेटली. चला भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये.